Chandur Bazar तालुक्यातील जीवन आधार सामाजिक संस्थासह अखिल भारतीय ग्रामीण संघ यांच्या संयुक्त विद्यमाने अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा उत्कृष्ट अधिकारी म्हणून सन्मान करण्यात आला. मकर संक्रांत उत्सवाचे औचित्य साधून अनेक नारी शक्तीचा सन्मान करण्यात आला.
जीवन आधार सामाजिक संस्था व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ संकल्पना माध्यमातून प्रेमाचा व आनंदाचा गोडवा पंच्याहत्तर सौभाग्यवती हळदी कुंकू कार्यक्रम व उत्कृष्ट अधिकारी सन्मान गोकुळधाम कॉलनी येथे आयोजित करण्यात आला. ग्रामीण भागातील असलेल्या महिला वर्गातील गोरगरीब शेतकरी परिवारामधील महिला यांच्या चेहऱ्यावर दिवसभर कामाचा व्याप असतो. त्यामध्ये प्रत्येक परिवारामधील महिला ही आपल्या परिवारामधील कामामध्ये व्यस्त राहून आपला व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत असते. त्या सर्व कामाला बाजूला सावरून प्रत्येकाने आनंदी जीवन व समृद्धी जीवन जगायला पाहिजे हा उद्देश ठेवून प्रत्येक चेहऱ्यावर आनंदमय वातावरण राहावे याकरिता प्रत्येक महिलांचा सन्मान झाला पाहिजे. याकरिता जीवन योद्धा स्त्री सन्मान हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. त्यामध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं प्रत्येक ठिकाणी वर्षानुवर्षापासून म्हटले जाते. त्याप्रमाणे हा सन्मान नारी शक्ती असलेल्या महिलांचा सण आहे, तो प्रत्येक ठिकाणी झालाच पाहिजे. याकरिता आई तुळजाभवानी यांची प्रतिकृती बनून देखाव्याचे स्वरूप बनून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हे पाहण्याकरिता महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाला चांदूर बाजार येथील कर्तव्यदक्ष तहसीलदार गीतांजली गरड, महिला दक्षता समितीच्या अध्यक्ष सुवर्णाताई चवडे, वनिताताई किटुकले, सुरेखाताई जवंजाळ आदी अधिकारी महिला उपस्थित होत्या. या सर्वांचा जीवनाधार व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन रक्षा गोरले, प्रतिभा सोनारे, साक्षी सोनारे, समीक्षा किटुकले यांनी परिश्रम घेऊन आयोजन केले.